नमस्कार, Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात आपण आता एका डोळ्याला भेटणार आहोत. डोळा म्हणजे कॅमेरामॅन, तोच डोळा, तो जे दाखवतात जे दाखवतात तेच पडद्यावर तुम्हाला दिसणार. तर असे आमचे कॅमेरामन आहेत तुषार विभूते. नमस्कार तुषार सर, सध्या काय चाललंय तुमचं?
नमस्कार. अं, सध्या म्हटलं तर अनिल सुर्वे सरांची एक फिल्म शूट झाली आहे, अं, मी मीरा.
अनिल सुर्वे डिरेक्टर, मी मीरा.
अनिल सुर्वे सर. हो हो.
ओके, त्यात आर्टिस्ट कोण होते?
अं, अं, ज्यात अं, हे म्हटलं तर म्हणजे तशा आपण की सेलिब्रिटी नाही हा, अं, पण त्रिशा मॅडम होत्या.
बर बर बरं
हा, आणि मग बाकी मग कोल्हापूर, म्हणजे कोल्हापूर भागात शूट झालं, मग तिथले बरेचसे कलाकार होते.
बरोबर. आणि दुसरं
दुसरा एक सांगड म्हणून एक फिल्म जी आता सेन्सॉर झाली आहे.
सांगड. अच्छा अच्छा, त्यात कोणते कोणाचं डिरेक्टर कोण होते ते?
हो हा. त्याला दिलीप भोसले होते डिरेक्टर.
दिलीप भोसले. त्यात आर्टिस्ट कोण होते?
हा, त्यातही म- ती म्हटलं तर सांगली भागात शूट झाली आणि म्हटलं तर तिथलेच नवोदित म्हणतात.
अच्छा अच्छा अच्छा, नवोदित नवोदित वगैरे सगळं.
हा
पण मी काय म्हणतो, तुम्ही आता कॅमेरामन हे फार चॅलेंजिंग क्षेत्र आहे, थँकलेस जॉब आहे.
हा.
चांगला सिनेमा झाला क्रेडिट मिळत नाही, वाईट झाला तर पहिलं थापर खापर पडतात, हे बघा ह्यांनी यांच्यामुळे असा वाईट केला असा केला, हे येतच. म्हणजे प्रोडक्शन सारखा थँकलेस जॉब आहे.
बर हा. हो.
तर ह्या इंडस्ट्रीत इकडे कसं काय वळलात तुम्ही? म्हणजे पूर्वी काय करत होतात आणि कसं काय आवड निर्माण झाली?
बर, अं, मी म्हटलं तर अं, मी शाळेमध्ये असताना सुद्धा एकिंग स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो.
बरोबर.
नंतर कॉलेजमध्ये असताना पण रामनाथ थरवळ सर होते. अं, हो हो हो.
हा, तरवळ सर आजही शिकवतात, मित्र आहेत माझे चांगले.
बरोबर, ओके. तर अं, त्यांच्या हाताखाली म्हटलं तर नाटकात काम करत होतो.
अच्छा अच्छा, शिबिर वगैरे होत घ्यायचे ते.
अं, त्या हो, पण मी नाटकात काम करत होतो.
अच्छा अच्छा, कुठच्या नाटकात काम केलं त्यांच्या, आठवत आहे?
रादर मला तर पटकन हा, अं, चित्रांची कमाल झाली धमाल, अं, हो- होनाच्या बैलाला.
हा हा, ते होतं बरोबर. हा, राईट राईट.
हा, आणि ओके.
हा, मग मग पुढे?
तर अं, थरवळ सरांनी सांगितलं, मग त्यावेळेला सुमित राघवन वगैरे पण सोबत असं होतं त्यावेळेला.
हो, ते सो असायचे शिबिर.
हा, आणि अं, रामनाथ थरवळ सरांनी सांगितलं की तुषार, तू एक काम कर, तुझं ऍक्टिंग पेक्षा तू ह्या क्षेत्रामध्ये जा आणि ह्या क्षेत्रामध्ये तुला चांगलं यश मिळू शकेल, कॅमेरा क्षेत्रामध्ये.
एस म्हणजे कॅमेरा साईडला. बरोबर. ते कसं काय वाटलं त्यांना तुम्हाला असं सुचवावं असं?
मग आता म्हणजे
काय काय गुण कळले तुमचे किंवा काय असं विशेष अँगल त्यांचा? काय रामनाथ थरवळ कोणाला सहसा सांगत नाही तसं, हे कर ते कर, पण जेव्हा सांगतात तेव्हा पर्पजली सांगतात.
आपण बर हा
मग तुम्हाला काय वाटलं असेल त्यांच्याकडून असं का म्हटलं?
बर. म्हणजे म्हटलं माहिती आहे, कारण मी अं, तोपर्यंत म्हटलं तर अं, माझ्याकडे आपण म्हणू की अठ्ठ्याऐंशी साल वगैरे होतं. मग त्याला कॅमेरा असणं वगैरे क- पण असं काही नव्हतं. म्हणजे आम्ही पिकनिकला जायचो तर कोण कोण मुलं कॅमेरा घेऊन यायची, पण माझ्याकडे काय तेव्हा कॅमेराही नव्हता.
बरोबर बरोबर बरोबर
म्हटलं तर वडिलोपार्जित म्हटलं तर फुलांचा व्यवसाय.
बरोबर. हो हो.
पण तरी थरवळ सरांना काही वाटलं असेल की बाबा याच्या
वडील वगैरे, वडील फुलांचा धंदा होता कुठे?
क्रॉफर्ड मार्केटला. हो हो हो.
क्रॉफर्डला. अच्छा अच्छा, Wholesale market.
हो, अं, हा म्हणजे अं, नाही, कस्टमर रिलेटेड टू कस्टमर.
बरोबर.
हा, क्रॉफर्ड मार्केटला बाजूला ढोबळे भुवनमध्ये.
आम्ही राहायला कुठे होता तेव्हा? बरोबर. आणि आता कुठे राहायला?
आता गोरेगाव ईस्टला.
Very good.
हा.
इंडस्ट्री सरकले तुम्ही पुढे.
हो हो.
तर हा, मग ते कसं काय प्रवास सुरू झाला?
तर रामनाथ थरवळ सरांनी सांगितलं की तू फोटोग्राफी म्हणजे सिनेमॅटोग्राफीमध्ये जा वगैरे म्हणून.
बरोबर.
आणि मग त्यांनीच गाईड केलं की जे जे स्कूल ऑफ आर्टला फोटोग्राफीचा कोर्स आहे.
क्या बात.
आणि मग मी ऍक्च्युअली म्हटलं तर मी अं, घरापासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती जे जे स्कूल ऑफ आर्ट.
हो, प्रॉपर वाटत एकदम खूपच चालत चालत एकदम.
हा, चालेल चालेल. हा, पण तरी मला फार असं माहित नव्हतं. पण मग सरांनी सांगितलं ना, मग तिथे गेलो, तिथलं प्रॉस्पेक्ट आणलं.
हा.
आणि म्हणजे ऍक्च्युली आधी त्याच्या आधी मी म्हणजे जे जे जायच्या आधी एफटीआयला गेलो पुण्याला लॉ कॉलेज रोडला, आणि तिथलं पण प्रॉस्पेक्ट आणलं होतं.
बरं. बरोबर. बरं.
आणि मला आठवतं की तेव्हा ते पन्नास रुपयाचं होतं. आणि मी म्हटलं की पन्नास रुपये द्या म्हणून, तर ते म्हणे की नाही, पन्नास रुपयाची पोस्टल ऑर्डर पाहिजे.
अरे
आणि मला फार माहित होतं, तर मी तिथून परत सिटी पोस्टात गेलो, म्हणजे हा तिथून पन्नास रुपये पोस्टल ऑर्डर घेऊन तिथे दिली आणि मग ते हातात घेतलं वगैरे.
बनवून हा.
आणि तिथे फिजिक्स केमिस्ट्री हवं होतं, ten plus two physics chemistry plus degree.
बरोबर बरोबर.
माझं टेन प्लस टू म्हणजे कॉमर्स बॅकग्राऊंड असल्यामुळे फिजिक्स केमिस्ट्री नव्हतं.
बरं.
तर मग असं आलं की फिजिक्स केमिस्ट्री केलं पाहिजे. तर मग फिजिक्स केमिस्ट्री कसं करता येईल ह्यासाठी शोधाशोध सुरू झाली.
अरे वा.
मग मला एकाने गाईड केलं की फिजिक्स केमिस्ट्री घेऊन बसता येतं. म्हणजे माझं असं समज की आता आपण एकदा बारावीची परीक्षा दिली कॉमर्समध्ये तर नंतर आपल्याला फिजिक्स केमिस्ट्री घेऊन बसता येत नाही.
बरोबर
तो बोलले की नाही, बसता येतं. मग एस एस सी बोर्ड जे आहे पुण्याला शिवाजीनगरला, तिथे ते त्यांचं जे नियमावली आहे ते पुस्तक ते पुस्तक परत खरेदी केलं.
बरोबर बरोबर. हा. अरे बाप.
त्याच्यामध्ये अमुक अमुक नियमामध्ये होतं की असं त्याला त्यांच्या भाषेत त्यांनी आयसोलेटेड सब्जेक्ट असं नाव दिलं होतं.
हा. बरोबर
असं आयसोलेटेड सब्जेक्ट घेऊन तुम्ही बसू शकता असं होतं.
बरोबर.
मग ते घेऊन मुंबईतल्या कॉलेजमध्ये फिरत होते की मला फिजिक्स केमिस्ट्रीसाठी ऍडमिशन द्या, तर कोणी द्यायला तयार नव्हता. हा
लोक लक्षात घ्या कसा प्रवास झालाय बघा. एक शिबिरातून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे फिरत फिरत टार्गेट त्यांचं कन्फर्म होतं पुढे.
तर मग गिरगावला शर्मा क्लासेस होते, त्यांच्याकडे गेलो. म्हटलं की बुवा मला फिजिक्स केमिस्ट्री म्हणून हा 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 सेंट्रल सिनेमाच्या समोरच्या साईडला वरती, हा, आणि बसायचं म्हणून.
ते जाडे होते का शर्मा असे? जाडसर सर ऐकून होतं. बरोबर बरोबर.
मग त्यांना त्याला पुस्तक होतं त्याच्यामध्ये घेऊन फिरायचो की हे बघा हे असं दिलेलं आहे.
बरं बरं
मग त्यांनी नॅचरली ते दुसऱ्या कुठल्या कॉलेज थ्रू फॉर्म वगैरे भरतात आणि त्यांनी बोलले की ठीक आहे, तू फिजिक्स केमिस्ट्री आमच्याकडे कोर्स इथे कम्प्लीट कर आणि तिथून आम्ही तुला एक्झामला बसून देतो.
बरं बरोबर बरोबर बरं. ते केलं.
हो, अर्थात मग परत तेच की एक वर्ष फिजिक्स केमिस्ट्री करायचं तर सायमल्टेनियसली काय करता येईल, तो म्हटलं तर दोनच सब्जेक्ट. तर म्हटलं मग जे जे स्कूल वाटलं ऍडमिशन घेऊ. मग जे जेला फोटोग्राफी ऍडमिशन घेतली.
बरोबर.
Thanks to Tharwa sir की बाबा आज त्यांच्यामुळे आज मी त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा आणि आज जे काही अचीव्ह केलंय.
एक दिशा मिळाली तुम्हाला.
हा
मग त्याच्यानंतर कॅमेऱ्यामध्ये तुम्ही कसे काय शिरलात? कॅमेरा असिस्टंट कुणाला केलं पहिल्यांदाच?
बर हो, जे जे स्कूल वाटलं मी शिकत असताना माझा तेव्हाचा मित्र देवदास भंडारे, हा जो जो आता आर्ट डायरेक्टर ज्याला बरेचसे दहा बारा अवॉर्ड त्याला मिळाले, बरेचसे अवॉर्ड मिळाले, तेव्हा तो असिस्टंट आर्ट डायरेक्टर होता एम एस शिंदे सरांना.
पहिलीच वेळ. देवदास आर्ट डायरेक्टर चांगला. बर बरं एम एस शिंदे.
आणि हा आणि तेव्हा तो कारनामा पिक्चर करत होता रणजित सरांचा. तर तेव्हा त्यांनी अशोकजी गुंजांना बोलला की बाबा माझा एक मित्र आहे तुषार विभूते, जो जे जे स्कूल ऑफ आर्टला शिकतोय आणि ज्याला ह्या क्षेत्रामध्ये यायचंय, तर तुमच्याकडे काही चान्स आहे का?
बर बर बर
तर अशोकजी गुंजाळ बोलले की येस welcome, फक्त नेमकं तो जे जेला शिकतो त्याचा कोर्स कम्प्लीट होऊ दे आणि कोर्स पूर्ण झाला पाठव, येऊ दे अगदी.
बरोबर.
अं, आणि देवदासनी म्हटलं तर तेव्हा अं, अशोकजी गुंजाचा नंबर नंबर दिला होता four one four two five nine five.
बरोबर. पाठ आहे, आजही पाठ आहे, मोठी गोष्ट.
तो त्यावेळेला आपण बऱ्याच वेळा डायल करत असल्यामुळे तो आजही पाठ आहे, four one four two five nine five.
बरोबर.
दादरला जे राहायचे पाचशे समोर.
बरोबर.
एक दिवस फोन केला की सर, मला असं असं देवदासने नंबर दिलाय आणि येस, तर बोलले की येस, आज फिल्मिस्तानला शूटिंग आहे, तिथे तिथे ये म्हणून. तर मग फिल्मिस्तानला कॅन्टीनच्या इथे बसलो होतो.
बरोबर.
<laughs> म्हणजे आजही मला तो कॅन्टीन समोर जो सर्कल आहे ते आठवतं.
<laughs> माहोल आठवतोय.
आणि त्यांचा मुलगा, म- आता गप्पामध्ये काय बरंच काय सांगतो पण ठीक आहे, अं, राजेश गुंजा, करेक्ट, हा राजेश गुंजा.
राजेश, राजेश
तर ते पहिल्यांदा आले होते आणि मग त्यांनी मग थोडंसं समवयस्क असल्यामुळे मग खांद्यावर हात टाकून मग काय शिकला, कसं शिकला, मग असं असेल तर काय लायटिंग करशील, तसं असेल तर काय लायटिंग करशील.
खांद्यात बरोबर.
टू मी थोडासा हा थोडासा क्लास पण घेतला म्हणजे आम्ही <laughs> करेक्ट ना, हो.
ते अंदाज अंदाज विचार क्लासेस घेतली, इंटरनेट शाळाच घेतली आपल्या भाषेत, आपल्या त्या भाषेत शाळा घेतली.
अर्थात म्हणजे आ- आजही मी खूप जे म्हणजे जे काही फोटोग्राफी शिकलोय किंवा जे काही करतोय किंवा जे काही हे करतोय, त्याच्यामध्ये त्यांनी जे काही पॉईंट त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये भरले होते, नक्की खूपच फायदा होतो, अतिशय फायदा होतो.
बरोबर. बरोबर, त्याचा फार मोठा फायदा झाला. त्याच्यानंतर कुठे मग शिकलात?
अं, मग हा त्याच्यानंतर मग हा मग अं, राजूभाई, म्हणजे मी त्यांना राजूभाई म्हणायचो, तर राजूभाई मग अं, अश- हे अं, प्रमोद प्रधान, प्रमोदजींकडे पण जायचे, अं, जहांगीर चौधरी त्यांच्यासोबत पण काम करायला जायचे, अं, विनोदजींकडे पण जायचे.
असिस्ट. बरोबर. अरे वा,
तर मग ते- हा, तर त्याच्यामुळे मग जहांगीर चौधरींकडे मग बजाज सुपारी सारख्या ऍड वगैरे किंवा अं, शाहरुख खानचा अं, ओ डार्लिंग ये है इंडिया हे फिल्म्स हा करायला मिळाले.
प्रधान मोठं नाव विनोद प्रधान. अरे वा, हा बरोबर.
प्रमोदजींबरोबर मग चोरा चांद वगैरे फिल्म्स केल्या.
काय ओळखी बिळखी शाहरुख खान बरोबर काय ट्युनिंग असं त्यावर सेटवर का वातावरण?
माझं नाही झालं फार असं, म्हणून की अं, म्हणजे बरेच जण हे क्षेत्रामध्ये येतात तर ते थोडस कलाकाराबद्दल ते फॅन असतात किंवा कलाकार बरोबर सेल्फी काढायला त्यांना खूप आवडतं.
बरोबर. एकमेकाची ओळख करतात. आवडतं.
माझं अजूनही म्हणजे एवढ्या वर्ष झाल्यानंतर अजून माझं तसं काही झालं नाही.
अरे वा,
अर्थात मला आजही क्रेज आहे की अमितजी बरोबर <laughs> फोटो काढला किंवा त्यामध्ये अं, खूपशा अमितजी बरोबर नाही झालं काम, म्हणजे त्यांचं काम शूटिंग फ्लोअरला गेलोय पण त्यांच्याबरोबर म्हणजे अभिषेकजी बरोबर झालं, अमितजी बरोबर झालं.
अरे वा, तुझ्यावर काम केलं अमितजीं बरोबर? होईल. बरोबर,
आणि माझी म्हणजे आजही ती इच्छा आहे की अमितजी बरोबर काम करायला जर संधी मिळाली.
होईल होईल पूर्ण. नाही, तुमची इच्छा स्वामी पूर्ण करतील, आम्हाला खात्री आहे.
हा.
मग त्याच्यानंतर तुम्ही इंडिपेंडेंट कॅमेरामन म्हणून कसे कुठे आहे, कुठची फिल्म केली पहिले?
दोन हजार तीन साली वचनबद्ध केली. अं, अं, तपन दास त्याचे प्रोड्युसर डिरेक्टर होते.
ती कोणाची होती? बंगालची.
हो, अं, पण ते पुण्यात राहत होते आणि त्यांना त्याच्या आधीच्या फिल्मला, हो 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 हो, आणि त्याच्या आधीच्या फिल्मला त्यांना म, नॅ- हे- हे मराठी चित्रपट पुर- पुरस्कार पण त्यांना मिळाला होता, म्हणजे त्या फिल्मला सामाजिक विषय म्हणून दिग्दर्शकाला किंवा
त्यांना मराठी चांगले येतो ना तपन दास? नाही बघा, well begun is half done म्हणतात तसं त्यांची सुरुवात खूप चांगली आहे. तपन दास मी फार मोठं नाव हो.
हो हो.
आणि पहिलंच फिल्म, व्हेरी गुड, क्या बात.
अं, ती फिल्म बायलँग्वेज होती, वचनबद्ध आणि वक्कर्ता जो आपण हिं- म्हणजे मराठी हिंदी दोन भाषेमध्ये.
अवॉर्ड भरपूर मिळाले
आणि त्याच्यामध्ये तेव्हा अं, म्हणजे श्रेयस सरपदे, सुबोध भावे, विनीता सुळे, हो हो मोहन आगाशे सर वगैरे एवढे सगळे.
ते पण होते. अरे वा, अरे वा. मग त्याच्यानंतर सेकंड
त्याच्यानंतर मग अं, सर धारा आणि हमराही या दोन फिल्म केल्या हिंदीमधल्या.
धारा, चांगलं
हा, करीमजींमुळे त्या मिळाल्या समजा.
कॉम्पिटिशन मध्ये होते भरपूर त्या, हो ना?
हो हो हा
काय अनुभव त्या लोकांबरोबर काम करतात? तपन दासांबरोबरचा अनुभव काय काम करताना? त्यांचं कमांड सिनेमावर असते, पण तसे कॅमेरा काय ते सांगतात, काय करतात, खूप ऐकण्याची इच्छा आहे त्यांच्याबद्दल तुमच्याकडून,
हा बर हा हा.
तपन दासांबद्दल. का ते स्क्रिप्ट ते फर्म असतात ना की त्यांना हे पाहिजे, ते सांगतात मला मेरे को यही अँगल चाहिए या तो आप क्या सोच रहे, असं चान्स देतात.
हो, रादर ते म्हणू की अं, ते कलाकारांवरती पण एक, अं, आपण म्हणू की कलाकारांकडून काम करतात, ते कलाकारांवरती पण सोडतात की असं असं आहे, तुम्ही काय करू शकाल, तुम्ही काय देऊ शकाल.
व्हेरी गुड,
म्हणजे तुम्हाला आपण म्हणू की एक अं, आपण फ्रीडम, हा आपण म्हणू की तुम्हाला तुम्हाला एक आजार आहे असं समजू, पण मग त्या आजार पण तुम्ही काय काय देऊ शकाल, काय करू शकाल, मग ठीक आहे, मग तशा पद्धतीने मग ते आपण साधं हे करू, शूट करू, असं असं त्यांचं हे आहे.
फ्रीडम देतो. बरोबर, व्हरायटी प्रत्येक, बरं, त्यातलं ऍक्सेप्ट करायचं.
हा.
बरोबर बरोबर, व्हेरी गुड. त्यानंतर कोणाकडे गेलं तुम्ही काम बोलले?
अं, हे अं, डे-
विनोदजींकडे तुम्ही कसे काय, कुठच्या याला जॉईन होतात, कुठची फिल्म केली विनोदजीं बरोबर प्रधान?
विनोदजींकडे मी तेव्हा मॅड फिल्मच्या ॲड फिल्मचे बरंच करत होते दोन हजारच्या आसपास वगैरे.
बरोबर,
ते- ते- त्यावेळेला मग आपण की कोलगेट अं, कोलगेटची ॲड असेल, नंतर लिमकाच्या ॲडसाठी मग मॉरिशसला जायला मिळालं होतं त्यांच्यासोबत.
बरोबर, मोठं मोठं देश विदेश भरपूर फिरून घेतलं तुम्ही या दरम्यान.
हा, कॅनडा, स्वित्झर्लंड वगैरे झालंय.
<laughs> गुड गुड.
हा हा.
बरं, तुम्ही नंतर तपन दासानंतर कुठची फिल्म केली डिरेक्ट नंतर सेकंड फिल्म?
अं, नाही, डीओपी म्हणून.
डीओपी म्हणून
अं, हे धारा आणि हमराई हिंदी फिल्म.
अमरे.
हा, त्याच्यानंतर मग अं, एक सांजपर म्हणून एक फिल्म केली, जी म्हटलं तर धनंजय कुलकर्णी सर जे स्वतः डीओपी आहेत.
त्याच्यानंतर अजून सध्या?
आणि हो, आणि त्यांनी हो हो तर त्यांनी प्रोड्यूस, डिरेक्ट आणि डीओपी धनंजय कुलकर्णी सर होते आणि मी ऑपरेटिव्ह म्हणून होतो.
बरोबर, हो, स्वतः मित्र आहेत माझे चांगले. बरोबर बरोबर.
हा, अं, त्याच्यानंतर मग आता म्हणजे अर्थात तोही खूप छान अनुभव होता. अं,
एका डीओपीने दुसऱ्या डीओपीवर विश्वास टाकणं ही फार मोठी गोष्ट आहे हो.
नक्कीच. हा
आणि अख्खा सिनेमा द्यायचा तुमच्या ताब्यात घ्या आता, जर ज्याला मला नॉलेज आहे, अशा वेळेला तुमची जबाबदारी वाढते ना, डबल होते ना.
हा. अं, एका अर्थाने म्हणजे फार बडं नव्हतं, कारण त्यांच्याबरोबर आधी काही प्रोजेक्ट असेल किंवा इव्हन काही आपण की शोज.
पण तरी पण एक बॅकअप माइंड कुठेतरी असतं ना की नाही यांनी माझ्यावर विश्वास टाकला, मला काहीतरी करायला हवं.
जबाबदारी तर हो, म्हणजे माझं ते आपण की डे वन पासून आहे की जे काही जबाबदारी दिली आहे ती खूप ताकदीने, की आपल्याकडनं जेवढं आहे तेवढं हंड्रेड पर्सेंट देणं हा पहिल्यापासूनचा.
बरोबर. पण तुम्ही तेव्हा स्टेनबेक वरून आतापर्यंत या चीपवर आलात, हा फरक काय वाटतो तुमच्या इंडस्ट्रीतला ह्या बाबतीतला किंवा टेक्निकली काय फरक वाटतो तुम्हाला?
हो हो. बर, अं, दोन तीन गोष्टी. म्हणजे जेव्हा म्हणून की फिल्मवरून डिजिटलला येणं हा प्रकार सुरू होता, तेव्हा मला आठवतं मी रवींद्रला एक डिबेट होतं, अं, ज्याच्यामध्ये एक आपण म्हणू की एक पॅनल किंवा एक काही जण म्हणत होते की डिजिटल श्रेष्ठ, एक काही म्हणत होते की नाही फिल्मच श्रेष्ठ.
बरोबर, हो, बरोबर बरोबर
आणि त्यातलं त्या डिजिटल श्रेष्ठवाल्यांचं असं एक डिबेट मधलं एक हे आलं की डिजिटलला पण काही ड्रॉबॅक्स आहेत, ऍट the सेम टाइम काही ऍडव्हान्टेजेस पण आहेत.
बरोबर बरोबर.
तर आपण ते जर समजून घेतले आणि आपण जर त्याच्यावरती कमांड केली तर मग आपण हवं ते करू शकतो.
नाही, आणि खरं तसं आहे, जसं आता मध्ये एक ऍड आलं ते विजेची बचत म्हणजे विजेची निर्मिती, तसंच आपल्या याच्यामध्ये जे ड्रॉबॅक्स असतात की ते जर टाळले तर जे राहतात त्याच्यावरच काम करायचं.
म्हणजे मी अजून एक म्हणेल की त्याच दरम्यान दोन हजार अकराला विनोदजींची मौसम म्हणून एक नाही, मला नाव आठवत नाही पटकन, शाहिद कपूर का त्या फिल्ममध्ये होते, ती फिल्म आली होती. आणि ती आधी काही फिल्म ती फिल्ममध्ये शूट झाली होती आणि काही फिल्म नंतर अलेक्सावरती शूट झाली होती.
बरं, नंतर एलेक्झा
आणि थिएटरमध्ये बघताना कुठल्याही ऑडियन्सला समजणार नाही की हा भाग फिल्ममध्ये शूट झाला आणि हा भाग डिजिटलला शूट झालाय. म्हणजे हो, म्हणजे मी त्या प्रोजेक्टला नव्हतो, पण ॲक्च्युअली म्हणजे कम्युनिकेशन असल्यामुळे माहित होतं की कुठला फिल्म कधी शूट झाले, कुठलं कुठल्या लोकेशनला शूट झाले, कधी शूट झाले.
तुम्ही एवढं ते सफाईने मॅच केलं. बरोबर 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 बरोबर
पण नॉर्मल ऑडियन्सला ते कुठेही समजत नव्हतं. आणि रादर आपण की डिजिटल ज्या सुरुवातीला आले, म्हणजे दोन हजार आठ नऊ ला पहिल्यांदा रेड वगैरे आले कॅमेरे, तर तेव्हा ते खूप हार्श होते, म्हणताल की खूप कॉन्ट्रास्ट होते.
बरोबर
म्हणजे आज जो आपण म्हणतो की लॅटिट्यूड जे आता एरीचं वगैरे
बरोबर बरोबर. आणि गॉडी होतं ना, गॉडी जरा कलर्स वगैरे असायचे त्यावेळेला.
कर हा कलर्स पॉपअप व्हायचे.
हो,
इव्हन मी म्हणजे की आज जे डीआयचं टेक्निक आहे तर तेही मी म्हणेल की खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतलं पाहिजे, अडॉप्ट केलं पाहिजे आणि त्यातनं म्हणजे जे काही टूल्स मिळतात त्याचा आपल्या स्टोरी टेलिंगसाठी कसा वापर करता येईल.
बरोबर. नाही, काळाप्रमाणे बदललं पाहिजे. लक्ष्मीकांत प्यारेलाल पारसमणी पासून राम लखन पर्यंत स्वतःला बदलत गेले म्हणून टिकले ते.
करेक्ट ना? हा, हो हो,
जे नाही बदलले ते आउट झाले. मी त्याच्यानंतर मध्ये मध्ये यांनी पण ओपी नय्यरांनी पण प्रयत्न केला मॅच करायला, पण तो एकच फिल्म करून गेले. तसं काळाप्रमाणे तुम्हाला पण बदलावं लागतं ना, आणि नाही बदललं तर आपण बाहेर आउटडेटेड होतो.
नक्की, डेफिनेटली ना, हो,
ही गोष्ट आहे.
करेक्ट, हो हो
तुम्ही आता येणाऱ्या आता नवीन कॅमेरामन टीमला किंवा पिढीला जे कोणी असेल त्यांना काय विशेष टिप्स द्याल याबद्दल? सिनेमा कॅमेरा करा, कॅमेरा डोळा लावताना त्याच्यासाठी काय डोळ्यामध्ये, डोळ्याच्या वरती डोक्याचा भाग आहे, त्या डोक्याच्या भागात काय असेल तर डोळ्यात उतरेल ना, आणि ते नंतर लोकांच्या नजरेत पडेल, त्याचा काय मेसेज द्याल त्यांना?
हा हो, बरं, हो, करेक्ट, हा, बरं. आपण की जे नवीन कॅमेरामन येऊ इच्छित आहेत किंवा जे डीओपी आपण म्हणून मी मी रादर फिल्मसाठी मी त्याला शब्द पर्टिक्युलर डीओपी वापरतो, त्याच्याबद्दल पाहिजे नंतर बोलू.
हम्म. बरोबर बरोबर
पण त्यांना मी असं हे देईल की म्हणजे तुम्हाला जर इंडस्ट्री यायचं असेल तर आधी म्हणजे जर कॅमेरा म्हणून यायचं असेल तर कॅमेराची हिस्ट्री चेक करा की बा पूर्वी कसे कॅमेरा होते, लेन्सेस कसे होत्या, कॅमेरा शटर कसे प्ले व्हायचे, त्यात कसे कसे डेव्हलपमेंट होत गेले.
बरोबर बरोबर बरोबर
नंतर मग डिजिटल आल्यानंतर डिजिटलमध्ये कॅमेरामध्ये कसे बदल बदल होत गेले, लेन्सेस कसं बदल होत गेले, फॉर्मॅटमध्ये कसा बदल होत गेला.
बरोबर बरोबर.
हे जर तुम्ही आधी म्हणजे आधी हिस्ट्री शिकलीत तर तुम्हाला तो लक्षात येईल की बाबा कसं कसं डेव्हलप होत गेला आणि इथून पुढे काय होऊ शकतं आणि तो बदल कशासाठी झाला, म्हणजे ह्याच्या ह्या आपण की टेक्निकमध्ये की ह्या इनोव्हेशन मध्ये काय आपण की हर्डल्स होते किंवा ड्रॉबॅक्स होते जे नवीन इनोव्हेशन मध्ये त्यांनी कट हे केले, कमी केले.
अभ्यास हा. बरोबर बरोबर.
तर हे हा करेक्ट ना, हा
आणि दर सहा महिन्यात सिनेमा बदलतो, वेगवेगळ्या टेक्निक येते नाही का, तर ते अडॉप्ट करता झालं पाहिजे, शिकलं पाहिजे तुम्ही.
नक्कीच ना, हा. तर आधी हिस्ट्री पण समजून घ्या आणि नवीन कॅमेरा पण हो, म्हणजे जो कुठला कॅमेरा आहे, म्हणजे आपण म्हणू की वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे कॅमेरे, म्हणजे प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे कॅमेरेज आहेत, तर तुम्ही जो कॅमेरा हे करा आणि
बरोबर. मग पुढे फ्युचरला फेस करू शकता. आता आपला दी The most म्हणजे खूप चांगला इफेक्टिव्ह कॅमेरा कोणता आहे आता? आमच्या प्रेक्षकांना पण कळू द्या ती गोष्ट.
बरं, आपण
सध्या आता ज्याच्यावर खूप चांगलं काम करता येतं असं कॅमेरा कुठचा आहे?
बरं, अलेक्सा थर्टी फाय म्हणून जो सध्या एरीचा लेटेस्ट कॅमेरा आहे, जो खूप अं, छान लॅटिट्यूड आहे.
बरोबर. बरोबर.
हा, आणि ज्याच्यामध्ये आतमध्ये पण त्यांनी काही दिलंय की तुम्हाला कशा पद्धतीचं पद्धतीचं टेक्स्चर पाहिजे, म्हणजे तुमची फिल्म काय आहे, स्टोरी काय आहे, त्या पद्धतीचं टेक्स्चर तुम्ही ते इनबिल्ट कॅमेरामध्ये इनहरंट दिल्यामुळे ते ॲडॉप्ट, ते जर तुम्ही ऑन करून जर शूट केलेलं असेल तर तुम्हाला ते डीआयला पण तशा पद्धतीचं फुटेज मिळतं आणि ते
बरोबर. म्हणजे खूप मला वाटतं मला वाटतं बाबा टॉकीजच्या लोकांसाठी खूप आज एक टेक्निकली गोष्ट तुम्ही समजून घेतल्यात आणि यासाठी तुषार विभूतेने आपला खूप वेळ, अमूल्य वेळ दिला आणि बऱ्याच गोष्टी त्यांनी उहापोह केला जे नवीन लोकांना माहित नसते किंवा सिनेमा आपण बघणारे फक्त थिएटरमध्ये जाणार, तिकीट काढा, बघणार, अरे अरे सिनेमा चांगला वाईट तिथेच रिएक्ट होणार. पण त्याच्या मागे एक दोन तीन वर्षाची ज्या टीमची मेहनत आहे ती कधी आपण लक्षातच नाही घेत. सिनेमा चांगला किंवा वाईट एवढंच ठरवतो थिएटरमध्ये बाहेर पडताना, पण त्यासाठी काय मेहनत लागते. तो डोळा असो, जसं म्हटलं सुरुवातीला की तो डोळा म्हणजे कॅमेरामन ते आहेत, त्यांनी खूप काही सांगितलं. धन्यवाद तुम्ही आमच्या बाबा टॉकीशी संपूर्ण माहिती शेअर केल्याबद्दल.
हो.
आम्ही बाबा टॉकीजवर म्हणजे प्रेक्षकांच्या वतीने तुमचे मना मनपूर्वक आभार मानतो.
बाबा टॉकीजच्या प्रेक्षकांचे आभार तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.